दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
आज या बोनिवली मैदानामध्ये ना एक मैत्रीपूर्ण गाडी होताना बघितली आम्ही, आपला बादल आणि महबूब 8001, याविषयी सांगा ना आजचा गुलाल.
दादा, समोर गाडी आहे, आपले जवळचे नातेवाईक आहेत आणि आपला त्यांच्यासोबत चांगला संबंध पण आहे. पण आज आपला वैभव दादा, आमचे बोलणं झालं की वैभव दादा सांगलं तुम्ही बैल तुमचं नाव ठेवा, बैल आपण पळू. तर त्याच्यामध्ये असं झालं का तिकडं आपला सरपंच निघाला, म्हणजे आपल्या नातेवाईकांचा, मग आपल्याला काय असं काय हे नाही करता आलं, म्हणून आपण बैल आपण दादांना बोललेलं का तुम्हाला बैल देणार, तर म्हणून आपण बैल दिला दादांना. म्हणजे आपले चांगले घरच्यासारखे संबंध आहेत आणि आपला नाता पण आहे 2-3 पूर्वी याचा. आणि याच्या आधी असं झालेलं का आपण खिडकालीला नाव ठेवलेला, तिथं आपली गाडी झालेली, पडलेली गाडी आपली, गुलाल सरपंचाचं झालेलं.
म्हणजे याच्या आधी तुमची गाडी झालेली का? म्हणजे आज तीच गाडी मैत्रीपूर्ण परत झाली आणि आज तुमचा गुलाल झाला.
आज गुलाल झाला म्हणजे ते आपले एकदम नातेवाईक येते. आज विरोधात पळलोय पण उद्या एकत्र पण पळू, आपले काय जवळचे संबंध आहेत ते.
याच्या आधी पण तुम्ही पायऱ्यात पळालेले आहे सरपंचाच्या.
हो, पोसरीच्या मैदानात आपण एकत्र पळवले.
कसं वाटतं आज महबूब सोबत पळून तुम्ही एक गुलाल घेतलाय, कारण महबूबचं खूप मोठं नाव आहे.
दादा, इच्छा होती आमची पण होती ना, बादलची पण इच्छा होती का एक चांगल्या मोठ्या बैलामध्ये पळावा. महबूबचा बिंजोडमध्ये पण आणि सातगाड्यांमध्ये पण महबूबचा खूप नाव आहे आणि आम्हाला पण इच्छा होती का महबूब सोबत पळावा, पण आज आमची इच्छा ती पूर्ण झाली.
नक्कीच ना, समोरची गाडी पण खूप चांगली होती, तिच्याविषयी काय सांगाल?
समोरची गाडी म्हणजे टॉपचीच गाडी होती. आज त्या गाडीला आपण पराभव केलाय. काय आम्ही एक जल्लोष हा एकदम मैत्रीचा जल्लोष झाला, आपला काय रागरूसचा जल्लोष नाही झाला. गाडी आपली चांगली झाली, गुलाल झाला, आनंद आहे आम्हाला.
नक्कीच ना, आता तुम्ही म्हणाले जल्लोष झाला, कारण मुंबईचे गाडा मालक सांगतात की गुलाल झाल्यानंतर हा जल्लोष थोडाफार होणारच आणि तो तुमच्या माध्यमातून आम्हाला बघायला भेटला. अजून काय सांगाल, आज पैरा कसा जुलून आला आपला?
आज वैभव दादांचे आभार, त्यांनी त्यांना फोन केला की दादा आपल्याला बैल पाहिजे, त्यांनी नाही बोलले नाही आपल्याला, त्यांचे खूप खूप आभार आहेत. कारण एवढा मोठा बैल आपल्या बैलाला बादलला भेटलाय, कारण बादलचे 2-3 गुलाल पडलेले, कोण असा लवकर देत नाही, पण वैभव दादांचे धन्यवाद मानतो मी मनापासून.
चालेल, आता वैभव दादाशी बोलूया. सोबतीला मला तर वाटतं वरदान बैल पण गेलेला होता, मग हे कसा काय झाला?
परेश दादांचे पण खूप खूप आभार, त्यांनी बैल महबूब सोबत झुपलेला, पण वैभव दादा बोललेले की असा असा विषय आहे, आपल्याला बैल आपण काढूया. तर परेश दादांनी म्हणजे कोण असा करत नाही, एक टायमाला हार पत्करतो माणूस, पण गाड्याला झुपलेला बैल कोण खाली असा आणत नाही. वैभव परेश दादांचे पण धन्यवाद मनापासून.
नक्कीच.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली, महबूब आणि बादल पलवला, काय सांगाल आजच्या गुलाला विषयी?
आज आमचा गुलाल झाला, आम्हाला एक आनंद पण आहे आणि समोरचे पण व्यक्ती आमचे मित्रच होते. आम्ही पैऱ्यामध्ये पण पाहिलेलो सर्जाच्या गोटवाल्यांच्या, त्यामुळे एक चांगली मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि जल्लोष तर होतो, जिंकल्यावर प्रत्येकाला आनंद असतो, त्याच्यामुळे जल्लोष तर प्रत्येक जण करतोच.
पैरा आज कसा आपण जुलवला बादल सोबत?
परेश शेठ यांनी हा सांगितलेलं की ही आपण गाडी पळू आणि मी खरंच सांगतो परेश शेठचे पण खूप खूप आभार मानतो की त्यांनी झुपलेला बैल परत काढून बादल दिला आम्हाला.
बादल आणि वरदान पण याच्या आधी परेश शेटनी पलवलेला, कुठं ना कुठं आज त्यांचा खूप खूप आभार मानला जाईल.
100% ह्या आम्ही सांगतोय बैलाचे मालक आम्ही नाही तर परेश शेठ पण, एवढे मी जसा मालक आहे तसा परेश शेठ पण मालकच आहे या बैलाचा.
ज्या वेळेला गाडी तिकडे गेली ना, सर्वांना प्रेक्षकांना वाटलं की वरदान आणि महबूबच पळेल, पण अचानक बादल आला आणि कुठंतरी गाडी झाली गुलालाची. तर मला तर वाटतं आज ही फक्त गुलालासाठी गाडी होती.
हो 100% आम्हाला फक्त आज गुलालच घ्यायचा होता म्हणून आम्ही ही गाडी पळवली.
आज तात्यांच्या नियोजनाविषयी काय सांगाल?
एकदम खूप नियोजन चांगलं होतं, म्हणजे आज त्यांनी खाली पण व्यवस्थित नियोजन केलेलं, खाली व्हॉलेंटियर्स वगैरे सगळे व्यवस्थित होते, निर्णय वगैरे सगळे व्यवस्थित झाले, कोणावर अन्याय नाही झाला या मैदानात.
तात्यांच्या मैदानामध्ये ना एक खासियत आहे, बिंजोरच्या मोठ्या गाड्या असल्या ना त्या पुढे सोडतात तात्या.
नाही ते कसे प्रत्येक बैला असत ना की बिनजोडला पुढे सोडतात, प्रत्येक गाड्या ज्या लाईनी देतात त्या लाईनीप्रमाणे नियमाप्रमाणे सोडत होत्या.
नक्कीच. मला मागाशीच आपल्या बैल दाखवला त्यावेळेला कमेंट आली, महबूब आपला उद्या वरती पडणार आहे का घाटावर?
नाही नाही, उद्या नाही पळणार.
कारण प्रेक्षकांना मला तर वाटतं घाटावर पण खूप सारी आवड झालेली आहे महबूबची.
हो घाटावर पण चांगलाच पळतोय ना, आता 2-3 ठिकाणी त्यांनी नंबर पण केले, गुलालात पण भरपूर वेळा राहिलाय, त्यामुळे घाटावर पण भरपूर लोक त्याचे फॅन झालेले आहेत.
आपले अविनाश शेठ पवार यांच्याविषयी काय सांगाल?
चांगले दिलदार व्यक्तिमत्व आहे त्यांचे, आमचे चांगले संबंध आहेत, एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली.
कुठं ना कुठं आपल्या मैत्रीचा खेळ मुंबईमध्ये दिसून येताना ते तुमच्यासारख्या गाडा मालकांमुळे.
100% असेच खेळ खेळा, मी तर बोलतो प्रत्येकाने असेच मैत्रीपूर्ण शर्यत, भांडणं करून काय होत नाही, उलट आपल्या शर्यती ज्या चालू आहेत त्या बंद होतील.
चालेल, आज एक चांगला गुलाल घेतला तुम्ही, खूप खूप अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
विजय दादा, काय सांगशील आजच्या गुलालाविषयी?
काय नाही, आजचा गुलाल झाला, आम्हाला खूप अभिमान आहे आमच्या बैला, कारण की जेव्हा गाडी सुटली तेव्हा गाडी आमची 2 ते 2.5 चकडे मागं पळत होती आणि बाजूचे पण ते जल्लोष करत होते. जल्लोष करू द्या, जल्लोष काय हार जीत झाल्यावर जल्लोष असतोच, पण आम्ही पण जल्लोष केला, पुढे आमच्या बैलांनी पण दाखवून दिलं त्यांना, दोन्ही बैलांनी का काय असतो जल्लोष आधीच करायचा नसतो, पूर्ण गाडी झाल्यावरच जल्लोष हा असतो.
त्यांनी मला जो कोटेशन पाठवलेलं ना ते बघ चेक कर,
म्हणजे आधी दोन्ही गाडा मालकांनी मला तर वाटतं जल्लोष केला.
तुला पाठवतो बरोबर सेम
आज निकाल पेंडिंगला होता का आपला?
नाही नाही, पेंडिंगला नव्हता,
मला जे बिल पाठवलं
निकाल तुमचा झालेला.
निकाल डायरेक्ट झाला. हो
काय सांगाल मग, आज पैऱ्यात बादल पळतोय तर पुढे याच्या पुढे बघायला भेटेल का ही गाडी?
भेटेल ना, बादल तर मुंबईतच नाही तर घाटावर पण तुम्हाला लवकरच बादल आणि मेहबूबची गाडी बघायला भेटेल. कुठल्या मैदानात असेल तिथं, जेव्हा पावसाळ्यात, आता पावसात बैल वर जातील तेव्हा ही गाडी नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
त्यांनी कमी करायला सांगितलं.
चालेल चालेल, धन्यवाद. प्रथमेश शेठ, काय सांगशील आजचा गुलाल?
बॉल.
ना, पाणी पिऊन.
बोल.
आम्हाला आनंद झाला खूप की आमच्या बैलाने पाठी असून पण सुतावर खुला निकाल घेतला, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो बघा, आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये चढाव उतारही होत असतात. आज पैऱ्यामध्ये पळून उद्या विरोधात पण निघतात, पण नक्कीच हे संबंध खूप चांगले टिकून ठेवलेत आपल्या मुंबईच्या गाडा मालकांनी. तसेच मला वैभव शेठ मुठे यांचं एक आभार सुद्धा व्यक्त करायचं आहे, कारण मी त्या दिवशी आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानाला गेलेलो, पण तिकडनं येताना जाताना मी पालेवाल्यांच्या सोबत आर्या संदीप देसाई यांच्या गाडीमध्ये गेलेलो आणि येताना वैभव शेठ मुठे यांच्या मुलाही मला आणलं, त्याच्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन तुमचं दोन्ही गाडा मालकांचं.
धन्यवाद.
Thank you.